लाडक्या बहिणींसाठी खुषखबर, राज्य सरकारकडनं लवकरच रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहे. 9 तारखेला रक्षाबंधन आहे आणि 7 ते 8 तारखेच्याच दरम्यान सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहे. याची माहिती खुद्द महिला व बाल कल्याण विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर दिली आहे. 26 लाख लाडक्या बहिणींची नावं लाडक्या बहिणींच्या लाभार्थी यादीतून अपात्र झाली आहे. छाननीच्या जी प्रोसेस होती त्या प्रोसेसमध्ये अपात्र ठरल्यामुळे त्यानंतरही जे उरलेले जे लाडक्या बहिणी आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटेल. तसंच अनेक पुरुषांचे नाव पण ladki bahin yojana मध्ये सापडले, त्यांचेही नाव आता वगळण्यात आले आहे. सगळी पडताळणीची प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर जुलै महिन्याच्या आता 7 ते 9 जुलैच्या दरम्यान सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होतील. यावरून अनेकांनी यांच्यावर टीकाही केली आहे, परंतु तरी आता जे उरलेले लाडक्या बहिणी आहे त्यांना लाभ मात्र आता रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर भेटणार आहे. काय वाटतं या सगळ्या योजनेबद्दल तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.